Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग सातवा. घरात जाण्यासाठी निघालेली मानसी स्वतःशीच हसत हाताची घडी घालत बाहेर येऊन आरोहच्या बाईक शेजारी थांबत म्हणाली.
हम्म, बोल.
हेल्मेट काढून एका हातानं आरोहनं केस नीट केले. तो तिच्याकडे एकटक बघू लागला. त्याच्या तशा बघण्यानं मानसी स्वतःशीच हसली. काय झालं
तू ना एक मोठं कोडं आहेस माझ्यासाठी. अलीकडे खूपच विचित्र वागायला लागलायस. नक्की तू सिरियस आहेस आपल्याबाबत नाहीयेस काहीच कळत नाहीये मला. मला वाटलेलं we need to talk असं मलाच म्हणावं लागते की काय येत्या काही दिवसात, तर आज तूच म्हणतोयस. असं म्हणत त्याच्या नजरेशी मिळवलेली नजर दुसरीकडे वळवत मानसीनं हाताची घडी अजून घट्ट केली.
मानसी? लग्न करशील माझ्याशी? तो कसलाही विचार न करता तिला म्हणाला. तिनं वळून त्याच्याकडे बघितलं. आपोआपच तिच्या हाताची घडी सुटली. चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले.
You're kidding right?
No, I am not. बाईकवरून उतरत आरोह तिच्या समोर उभा राहिला. मानसी गोंधळून त्याच्याकडे बघत होती. तिचा हात त्यानं हातात घेतला. बोल ना, करशील लग्न माझ्याशी?
लग्न म्हणजे अख्खं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं? म्हणजे रोज सकाळी मी उठेन तेव्हा तू माझ्या शेजारी झोपलेला असणार, घरी येईन तेव्हा तूही घरी असणार, ऑफिसमध्ये सुद्धा शेजारच्या टेबलवर तूच असणार.
हो, सगळीकडे मीच असणार. चालेल तुला? काही सेकंद विचार करत मानसीला हसू फुटलं. हळूहळू ती मोठ्यानं हसायला लागली. अगं काय झालंय हसायला? तिचे दोन्ही खांदे आपल्या हातांमध्ये धरत त्यानं सुद्धा तिला हसतच विचारलं.
<laughs> अरे चालेल चालेल मला.
काय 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 ऐकू नाही आलं मला.
मी म्हणाले मला चालेल. <laughs>
<laughs> तिचा आवाज वाढताच त्याला हसू आलं. दोघेही जोर जोरात हसू लागले. आरोहनं पुढे जाऊन तिला मिठी मारली.
सारिका, राधिका आणि त्यांच्या घरचे सगळे लग्नाची शॉपिंग करून पुण्याहून मुंबईला पोचत होते. घरापासून जवळच असताना सारिकाचा फोन वाजला. नोटिफिकेशन्समध्ये तिला आरोहचा मेसेज दिसला.
मी आणि मानसीनं लग्न करायचं ठरवलंय. मी आज तिला लग्नासाठी प्रपोज केलंय. काही
Sample complete. Ready to continue?